हाय फ्रेंड, कसे आहात? तर मी डायरेक्ट भेटते तुम्हाला लग्नामध्ये. आजचा व्हिडिओ लग्नाचा होणार आहे. मग माझ्या आत्या बहिणीच्या मुलाचं लग्न होतं, तर चला व्हिडिओ एन्जॉय करा. ही माझी आत्या बहीण दुसरी सेकंडवाली, जिचं मुलाचं लग्न होतं, तिने तिची दुसरी म्हणजे तिची मावशीची मुलगी, माझ्या दुसऱ्या आत्याची मुलगी. तर इथं हा नवरदेव मस्त रथामध्ये बसला आहे. नवरी पण तिथंच बसणार होती. तो ही क्यूट मुलगी माझ्या बहिणीची मुलगी आहे. किती सुंदर दिसते ना. हे माझे सख्खे काका मस्त बघा किती मस्त डान्स करताय.
हे बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हे चला, सगळ्यांनी हात वर करायचे. जशी बीट वाजल तशी टाळी वाजवायची. कमान, हात वरती. एक क्लॅप.
लग्न म्हणलं का लग्नामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट येतो हा डान्स. आणि डान्समध्ये हा कोण कसं करते, काय कसं करते हे बघायचं नसतं, फक्त एन्जॉय करायचं असतं. जो हा मुलगा तुम्हाला दिसत असन आमच्याबरोबर डान्स करत, हा माझा लहाना भाऊ आहे. आणि ती बाजूला जे दिसते ती माझी काकाची मुलगी आहे. म्हणजे आम्ही आमचा मस्त डान्स चालू होता एकदम एन्जॉयमध्ये.
लग्न मंडपात असं खूप सुंदर त्यांनी जी प्री वेडिंग शूटिंग केलेली होती ना, त्याची सीडीज लावली होती आणि तुम्ही बघू शकता, मस्त खूप सुंदर अशी प्री वेडिंग शूटिंग केलेली आहे. आणि गर्दी बी खूप होती लग्नामध्ये, तर गर्दी तर राहणारच, पण खूपच जास्त होती. का बरं मुलगा बी आणि मुलगी बी दोन्ही बी पोलीस होते आणि जे माझे बहिणीचे मिस्टर आहे ते पण पोलीस आहे. इथं माझ्या मम्मी आणि मावशी बसली होती. इथं सानिध्याचा उद्योग चालू आहे नेहमीप्रमाणे शूज. जे माझ्या कड्यावरती तुम्हाला छोटंसं बाळ दिसतंय ना, ते माझ्या बहिणीची मुलगी आहे. बघा किती सुंदर आहे आणि खूप मस्त राहते, अजिबात त्रास देत नाही, शांत राहते.
कोणाची? जाऊ नका आता. आणि ते काय करायला बसला तू? मगाशी पण केलं ना, डबल करायचं. आवडतं तुला जेवण करायला? ती पाय ज्ञानेश्वरी पाय कशा असते.
हा आहे नवऱ्या मुलीला तिच्या पप्पांनी दिलेला आहेर. हा सगळा TV, fridge त्यांच्या सहखुशीने दिलेला आहे सगळं. बेड पण आहे आमच्या.
आम्ही दोघं उभा आहोत सनरूफमध्ये. मला बॅक व्ह्यू दाखवतो. हा, आम्ही आलेलो आता स्टेशनला, निफाड स्टेशन.
चला तर फ्रेंड, मी आता निघले आहे नागपूरला जाण्यासाठी आणि इथं स्टेशनवरती आम्हाला सोडायला आले माझे छोटे देर. तर छोटूची आणि त्यांची मस्ती चालू होती. मी माझ्या मम्मीच्या गावावरून डायरेक्ट माझ्या सासरी आले होते आणि तिथं एक दिवस राहून आता आम्ही चाललो होतो नागपूरला. तर का बरं मुलाची गॅदरिंगची प्रॅक्टिस ते करायचं होतं ना, त्यामुळं लवकर निघलो. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लग्नाचा नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.